नामपूर मुंगसे, तालुका बागलाण येथील शनिवारी मध्यरात्रीच्या सुमारास माती घेऊन येणाऱ्या हायवा ट्रकने मातीच्या ढिगाऱ्यावर झोपलेल्या दोघा सख्ख्या भावांना चिरडल्याने दोघा भावांचा जागीच करुण अंत झाल्याची हृदयद्रावक घटना घडली. ट्रक चालक फरार असून जायखेडा पोलीस ट्रक चालकाचा शोध घेत आहेत. मातीने भरलेला हायवा ट्रक पाठीमागे घेताना मागील चाकाखाली चिरडल्याने हा अपघात घडला. घटनेची माहिती कळल्यानंतर नातेवाईकांनी हंबरडा फोडला. जायखेडा पोलीस सूत्रांकडून मिळालेली माहिती अशी की मुंगसे गावालगत एका वीटभट्टीवर कामासाठी शिरपूर येथील मजुरी करणारे उन्हाळ्याचे दिवस असल्याने मातीच्या ढिगाऱ्यावर किशोर पुण्या कोकणी वय वर्षे 19 व काळू पुण्या कोकणी वय वर्षे 17 हे दोघे सख्खे भाऊ झोपले होते. मध्यरात्रीच्या सुमारास मातीने भरलेला हायवा ट्रक चालक मागे घेत असताना ढिगाऱ्यावर झोपलेले दोघे सख्खे भाऊ चाकाखाली चिरडल्या गेल्याने जागीच मृत पावले. घटना लक्षात येताच ट्रक चालक गाडी सोडून पसार झाला. जायखेडा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काळे यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. जायखेडा पोलिसांनी घटनेचा पंचनामा केलाय. नाना उत्तम कोळी वय वर्षे 45 यांनी फिर्याद दिली आहे. चालक धनंजय शांताराम जाधव फरार आहे. दोघा भावांचे सटाणा ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदन करण्यात येऊन मृतदेह नातेवाईकांकडे देण्यात आलाय.